मस्त जगा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी प्रतीक्षा पाटील यांनी लिहिलेल्या भावनिक पोस्टने अनेकांना अश्रू अनावर. आज माझ्याकडे काय नाहीये, गाडी आहे, बंगला आहे आणि पती क्लास वन ऑफिसर आहे. मात्र आज कोणता दिवस कोणाचा शेवटचा असेल हे कोणालाच सांगता येत नाहीत. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तासांपूर्वी लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे. अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची सत्तावीस रोजी कर्करोगाने या विवाहितेचा दुर्दैवाने अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगावर लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे गतसंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतीक्षा यांचं शिक्षण एम ए डी एड होतं. कुसुंबा तालुक्यात जळगाव येथे त्या प्राथमिक श शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून जिल्ह्यामध्ये सर्वत्र ही पोस्ट व्हायरल झाली. समाजमाध्यमांमधील त्यांच्या पोस्टला अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह चोवीसाव्या वर्षी यावलकर विभा विभागातील वन अधिकारी समाधान पाटील यांच्यासोबत झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यात होते. सुरुवातीला जिभेवर फोड आले म्हणून प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. तीन महिने उपचार सुरू होते. मात्र यानंतर जिभेवर गाठ देखील आली. तपासणीनंतर गाठ कर्करोगाची असल्याचं निदान झालं. अवघ संपूर्ण कुटुंब सुन्न झालं. जीवघेण्या आजारालाही त्या सामोरे गेल्या. वीस वर्षापूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचं वजन देखील दहा किलोने कमी झालं. आपल्याला आता शस्त्रक्रियेनंतर वीस दिवसानंतर मृत्यूने त्यांना गाठलं. मा माझ्या सर्व प्रिय मैत्रिणी, माझ्या जिभेला छाले झाले. मी जवळपास तीन महिने डॉक्टर बदलत राहिली. नंतर जिभेला त्याच ठिकाणी गाठ तयार झाले आणि ती गाठ होती कॅन्सरची.
हो, मलाच. आठ फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. Radiation therapy, physician therapy, chemotherapy असं सगळं चार महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. माझं वजन जवळपास दहा किलोने कमी झालं. ट्रीटमेंट सुरू असताना खूप त्रास झालाच, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान तर हे झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली, दुसरा पर्यायच नव्हता. खूप रडले, खूप पश्चाताप देखील झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचली हेच घरच्यांसाठी महत्त्वाचं होतं. मी सगळं हे यासाठी सांगते आहे की माझ्याकडे काही नाही आहे. गाडी आहे, बंगला आहे, सोनं आहे आणि नवरा क्लास वन अधिकारी, सगळं आहे. पण मी नसते आज तर या सर्वांचा काय उपयोग? आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते कंपॅरिझन करण्याची. ही छान दिसते, ही श्रीमंत आहे, ही गोरी आहे, जाड, मी जाड आहे, फिरायला जाते, असे कपडे घालते, माझी सासू अशीच आहे. पण ज्या वेळेस जो मृत्यूच्या दारातून परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपण काय खातोय याकडे लक्ष द्या. या पोस्ट पण मध्ये नंतर त्या पुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे चांगले असताना प्रकृती चांगली असणं असली तरच त्याचा आनंद मिळतो. आणि जो मृत्यूच्या दारातून परत येतो ना, त्यालाच खरी जीवनाची किंमत कळते.